जय जय रघुवीर समर्थ. बंधूंनो आणि भगिनींनो, आज आपण बोलणार आहोत मेष राशीबद्दल. 10 सप्टेंबरनंतर राहूचा प्रभाव वाढणार आहे आणि त्यामुळे अनेक बदल दिसून येतील. पण घाबरायचे नाही, कारण स्वामी समर्थ महाराजांच्या कृपेने प्रत्येक संकट संधीमध्ये बदलू शकते. मेष राशीचे वैशिष्ट्य. मेष राशीचे लोक धाडसी, पुढाकार घेणारे, मेहनती आणि आत्मविश्वासू असतात. ते कधीही मागे हटत नाहीत. पण कधी कधी अतिराग, घाईगडबड आणि विचार न करता घेतलेले निर्णय त्यांना अडचणीत आणतात. 10 सप्टेंबरनंतर तुमच्या राशीत राहूचा प्रभाव दिसेल. राहू कधी कधी गोंधळ निर्माण करतो, पण योग्य उपाय केले तर तोही प्रगतीचे दरवाजे उघडतो. 10 सप्टेंबरनंतरचे बदल. 1. आर्थिक स्थिती. आतापर्यंत जी कामे अडकली होती ती अचानक पूर्ण होऊ लागतील. पैशाचा प्रवाह सुधारेल, पण खर्च वाढणार आहे, त्यामुळे योग्य नियोजन गरजेचे आहे. 2. नोकरी व करिअर. नोकरीत नवीन संधी मिळतील. पदोन्नती किंवा जबाबदारी वाढेल. बेरोजगारांना चांगली नोकरी मिळण्याची शक्यता. 3. व्यवसाय. नवीन व्यवहार, नवीन ग्राहक भेटतील, पण भागीदारी करताना काळजी घ्या. चुकीच्या माणसांवर विश्वास ठेवू नका. 4. कौटुंबिक जीवन. घरात वाद विवाद शांत होतील. आप्तेष्टांकडून साथ मिळेल. विवाहास इच्छुकांना चांगल्या संधी मिळतील. 5. आरोग्य. पूर्वीचे त्रास कमी होतील, पण थकवा, मानसिक ताण जाणवू शकतो. योग व ध्यानाचा अवलंब करा. 6. धार्मिक व आध्यात्मिक प्रगती. स्वामी समर्थांच्या कृपेने मन प्रसन्न होईल. अनपेक्षित ठिकाणाहून चांगली बातमी मिळेल. श्रद्धा आणि भक्ती वाढेल. स्वामी समर्थ महाराजांनी नेहमी सांगितले आहे, भिऊ नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. 10 सप्टेंबरनंतर जेव्हा जीवनात वादळ येईल, तेव्हा तुम्हाला वाटेल की आता काहीच मार्ग नाही. पण स्वामींच्या कृपेने संकटातून बाहेर पडाल. हे लक्षात ठेवा, प्रत्येक वाईट काळ संपतो आणि नवा शुभारंभ होतो. काळजी घ्यावी अशा गोष्टी. अनावश्यक राग टाळा. चुकीच्या लोकांच्या संगतीत जाऊ नका. जलद निर्णय घेण्याऐवजी विचारपूर्वक पाऊल उचला. स्वामी समर्थांचे उपाय. दररोज सकाळी आणि रात्री श्री स्वामी समर्थाय नमः या मंत्राचा 108 वेळा जप करा. गुरुवारी स्वामींच्या मंदिरात नारळ, केळी व फळांचा नैवेद्य अर्पण करा. गरीब व गरजू लोकांना अन्नदान करा. घरात रोज संध्याकाळी दीप लावा आणि स्वामींचे नामस्मरण करा. हे उपाय प्रामाणिकपणे केल्यास राहूचा नकारात्मक परिणाम कमी होईल आणि तुमच्या आयुष्यात सुख, शांती, समृद्धी नक्कीच वाढेल. बंधूंनो आणि भगिनींनो, प्रत्येक संकटाच्या क्षणी स्वामी समर्थ महाराज आपल्याबरोबर उभे असतात. त्यांच्या चरणी प्रार्थना केली, श्रद्धा ठेवली तर काहीही अशक्य नाही. आपण फक्त स्वामींवर विश्वास ठेवायचा आहे. स्वामी समर्थ म्हणतात, भिऊ नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. हा मंत्र लक्षात ठेवून आपले जीवन आनंदी, सुखी आणि समृद्ध बनवा. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, आपल्या मित्र परिवारासोबत शेअर करा आणि चॅनल सबस्क्राईब करा.
तुमचा एक लाईक आणि कमेंट आमच्यासाठी प्रेरणादायी आहे. तुमच्या जीवनात स्वामी समर्थांच्या कृपेने घडलेला एखादा चमत्कार, अनुभव किंवा प्रसंग असेल तर खाली कमेंटमध्ये नक्की लिहा. तुमचा अनुभव दुसऱ्या भाविकांसाठी प्रेरणा ठरेल. स्वामी समर्थ महाराजांची कृपा तुमच्यावर, तुमच्या कुटुंबावर आणि तुमच्या प्रत्येक कार्यावर सदैव राहो. संकटे दूर होवोत, घरात सुख समाधान नांदो आणि आयुष्यात यशाची नवी दारे उघडोत. जय जय रघुवीर समर्थ, जय स्वामी समर्थ. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये एका नव्या अनुभवासह, एका नव्या आशीर्वादासह. दुहेरी अवतरण चिन्ह पूर्णविराम.